यावेळेस एक ब्रेकिंग बातमी येते, अत्यंत महत्वाची अशी ही बातमी गोव्यामधून येते. गोव्यात क्रिकेट मैदानावरच एका रणजीपटू खेळाडूचा मृत्यू झालेला आहे. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यामुळे या क्रिकेटपटूचा मृत्यू झालेला आहे. गोव्यातली ही हृदयद्रावक घटना. राजेश घोडगे असं या क्रिकेटपटूचं नाव आहे आणि रणजी क्रिकेटपटू होता आणि खेळत असतानाच अचानक हा क्रिकेटपटू जो आहे त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि यावेळेसच त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. हृदयाला हेलावणारी अशी ही घटना गोव्यामध्ये घडलेली आहे. क्रिकेट मैदानावरच रणजीपटूचा अशा पद्धतीनं मृत्यू झालेला आहे. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यामुळे हा क्रिकेटपटू जो आहे त्याचा मृत्यू झालाय. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी महेश सावंत यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. महेश, आपण बघतोय रणजीपटू होता हा राजेश घोडगे आणि त्याचा असा मैदानावरच मृत्यू झाल्याचं कळतंय, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर स्नेहिल, राज, राजू घोडगे हा खरं तर गोव्यातील अगदी प्रख्यात रणजीपटू आहे. खूप सामने त्याने खेळलेले आहेत, त्याचा सराव असतो ग्राउंडवर. आज त्याच्या तो मॅच मध्ये खेळत असल्यामुळे गर्दीही मोठ्या प्रमाणात होती आणि अगदी मॅच रंगात आलेली असतानाच राजू घोडगे अचानक जो आहे तो मैदानात कोसळला. मैदानात कोसळल्यानंतर त्याला ताबडतोब तिथून अँब्युलन्सने जवळच्या दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं. तिथे तिथे उपचार सुरू होते. त्याला heart attack आला असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र त्या त्यानंतर काही वेळानंतर डॉक्टरांनी मृत घोषित केलंय.
नक्कीच महेश, तुम्ही सांगितलं की ज्याप्रमाणे राजेश घोडगे हा तिकडचा लोकप्रिय असा खेळाडू होता आणि त्यामुळेच मैदानावर गर्दी देखील झाली होती. यानंतर चाहत्यांनी देखील या ठिकाणी खरं तर एकच शोक व्यक्त केला असेल.
अगदी बरोबर स्नेहल, ज्या वेळेला राजू घोडगे हा ग्राउंडमध्ये कोसळला त्यावेळेला अचानक कोसळल्यामुळे जे प्रेक्षक होते त्यांना काहीच कळलं नाही. मात्र त्यानंतर त्यांना कळलं की राजू घोडगेला दवाखान्यात नेलं गेलंय. त्यामुळे चाहत्यांनी जी आहे ती दवाखान्याकडे सुद्धा गर्दी केली आणि ज्यानंतर थोड्या कालावधी गेल्यानंतर ज्यावेळेला त्याला मृत म्हणून घोषित केलं तर अक्षरशः चाहता वर्ग जो आहे तो ओक्साबोक्शी रडताना पाहायला मिळाला.
नक्कीच धन्यवाद महेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय राजेश घोडगे अशा या लोकप्रिय रणजीपटूला आज मात्र goa मुकलाय.